एक छोटासा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवत आहे मित्रांनो. खालापूर म्हणजे असं आहे की जसं हिल स्टेशन आहे, थंड हवेचं ठिकाण, गार वातावरण. इथून पुढे लोणावळा जवळच असल्यामुळं वातावरण पहाडी आहे सर्व. हे समोर खालापूरचं छोटंसं बसस्टँड, हे खालापूरचं बसस्टँड. इथून खोपोली, पनवेल, कर्जत, पुणे लाईन. हे खालापूरचं छोटंसं बसस्टँड. आणि आपण बघत आहात आजचा हा लाईव्ह व्हिडिओ खालापूर. खालापूर जिल्हा रायगड तालुका आहे खालापूर. खोपोली तालुका नाही आहे. खोपोली बाजूला पेण, पनवेल आजूबाजूचे बरेच भाग आहे. हे आपण बघत आहात लाईव्ह व्हिडिओ आजचा. मी आज आलो मित्रांनो, वेळात वेळ काढून माझा आलो मी सरांना भेटण्यासाठी. माननीय सर जे की मला आदर्श आहेत, आदर्श सरांना भेटण्यासाठी खास आलो आणि काही काम पण होतं, दोन्ही कामं केले. हे समोर आपण बघत आहात खालापूर पोलीस स्टेशन. आपणा सर्वांना मी मनापासून जय हिंद करतो आणि गणपती फेस्टिवल तसेच गौरी गणपतीच्या आपणा सर्वांना मनापासून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो माझ्या सर्व प्रवासी बांधवांना आणि माझ्या सर्व लाखो हजारो सिनियर आणि ज्युनियर सर्व मित्र बांधवांना. हे खालापूरचं बसस्टँड. हे कधीतरी आठवणी राहतात मित्रांनो. व्हिडिओ काढणं म्हणजे कधीतरी 10 वर्षांनं 15 वर्षांनं आठवणी, माझ्याकडे आठवणी शिल्लक राहतात. या या तारखेला या या वेळेला मी गेलो होतो. माझी पहिलीच 15 वर्षापासून सवय माझी आणि ती सवय मला कामी आली मित्रांनो, मला कामी आली. सगळे फोटो, सगळ्या तारखा, सगळं गोष्ट माझ्याकडे निघते. मी कोण्या तारखेला कुठं होतो आणि कुठं काय करू लागलो, व्हिडिओ, फोटो सर्व काही. भारत भ्रमण केलेला युवक Om sharma आपणास पुनश्च एकदा मनापासून जय माता दी आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.